श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने आपल्या सर्व दुःख आणि क्लेश दूर होतात, त्याचबरोबर सुख, सौभाग्य आणि संतती प्राप्ती होत असते. पंचांगानुसार यावर्षी 16 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजेच उद्या संकष्टी चतुर्थी साजरी केली जाणार आहे. हा दिवस गणेशाच्या उपासनेसाठी समर्पित असतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाची विधिवत पूजा आणि उपासना केल्याने साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. गणेशाला प्रसन्न करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही उपाय आणि काही सेवा करायची असतात. त्याचबद्दलचा हा एक उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आपल्याला उद्या सकाळीच हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो नष्ट होईल. त्याचबरोबर घरामध्ये असणारे जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पंचांगानुसार महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी ही 16 फेब्रुवारी रोजी रात्री 11:52 सुरू होऊन 17 फेब्रुवारी रोजी रात्री 2:15 संपत आहे. अशा तऱ्हेने उदयातिथीनुसार 16 फेब्रुवारी रोजी म्हणजेच उद्या संकष्टी चतुर्थी साजरी केली जाणार आहे. यावर्षी द्विजप्रिय संकष्टी चतुर्थीच्या या शुभ योगामध्ये सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग तयार होत आहे. आणि त्याचबरोबर चंद्रोदयाची जी वेळ असणार आहे तर ती रात्री 9:45 असणार आहे. त्या कालावधीमध्ये तुम्ही उपवास जो आहे तर तो सोडू शकता. त्यानंतर आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये गणपतीची सेवा करायची असते. आपल्या घरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांच्याकडनं तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणून घ्यायचं आहे. त्याचबरोबर हा दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. दिवा कशासाठी लावायचा आहे ते सर्वात प्रथम आपण बघूया. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही त्या कष्टाचं मेहनतीचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. अनेक प्रकारचे संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी आपल्या अवतीभोवती येतच असतात. घरामध्ये कोणतंही काम हातामध्ये घ्या त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडचणी येत असतात. कोणताही जर एखादा व्यवसाय व्यापार आपण चालू केला तर त्यामध्ये आपल्याला पैशांच्या अडचणी येत असतात किंवा शेती जरी करत असलो तरी त्यामध्येही आपल्याला अडचणी येतात. आपल्या मनामध्ये खूप कठीणातील कठीण इच्छा असतात, मग त्या नोकरी संबंधित असेल, धनप्राप्ती, कर्जमुक्ती, तर ह्या ज्या काही आपल्या अनेक इच्छा आहेत ना, तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा इतर तुमच्या कोणतीही अडचण असेल तर ती अडचण दूर करण्यासाठी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. दिवा लावत असताना सर्वात प्रथम दिवा हा कशाचे प्रतीक असतो तर बघा, दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात त्या आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाच्या असतात. या उपायाने काय होणार आहे तर तुमच्या सर्व अडचणी दूर होणार आहे, तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होणार आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य देखील दूर होणार आहे. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा ते आता आपण बघूया. तर आता सर्वात प्रथम हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला सकाळी 11 वाजायच्या अगोदर करायचा आहे. सकाळी जर तुम्ही हा दिवा लावला तर गणपती बाप्पा हे नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतील. कारण सकाळी बघा एक मंगलमय वातावरण आपल्या आजूबाजूला असतं, आपल्या मनामध्ये देखील कोणाबद्दलही वाईट भावना किंवा वाईट विचार नसतात. आता काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे हळद जी असते तर ती टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपली रोजची देवघरातील देवपूजा जी असते तर ती करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला एका तामणामध्ये ठेवायचं आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. 11 वेळेस तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करत करत तुम्ही अभिषेक करू शकता. नसेल 11 वेळेस गणपती अथर्व शीर्षम म्हणणं शक्य तर मग तुम्ही 108 वेळेस ओम गम गणपते नमः म्हणत म्हणत तुम्ही हा अभिषेक करायचा आहे. हे जे पाणी आहे, हे जे तीर्थ आहे तर ते तुम्हाला मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे. आपल्या घरामध्ये माठ असतो त्यामध्येही थोडंसं तुम्हाला ते मिक्स करायचं आहे आणि बाकीचं उरलेलं पाणी तुम्ही झाडांना टाकू शकतात किंवा संपूर्ण जरी तुम्ही तुमच्या माठामध्ये टाकलं तरीही चालेल. याने मुलांच्या बुद्धीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर गणपती बाप्पांना एखाद्या लाल कलरच्या कपड्यावरती ठेवायचं आहे, त्यावरती तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्या तांदळावरती तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करायचं आहे. एखादं जास्वंदीचं लाल फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. नसेल जास्वंदाचं फूल तर गुलाबाचं फूल देखील तुम्ही अर्पण करू शकता. अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेतल्यानंतर ज्या वेळेस आपण हा उपाय करू त्यावेळेस आपल्या घरातील जे काही दुःख, दोष, दारिद्र्य आहे तर ते आपोआप दूर होण्यासाठी खूप खूप लवकर मदत होत असते आणि आपल्या उपायाचं फळ देखील आपल्याला खूप लवकर मिळत असतं. तर आता संपूर्ण अशी पूजा झाली की त्यानंतर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिवा लावत असताना तुम्ही कोणताही दिवा घेऊ शकतात. अगदी तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालेल, तुमच्याकडे पितळेचा दिवा असेल तर तो अगदी तुम्ही घेतला तरीही चालेल.
एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटच्या खाली तुम्हाला थोडेसे मूठभर तांदूळ असतात ना, तर ते टाकायचे आहे. त्यानंतर हे तांदूळ जे आहे तर ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले असे नको. त्यानंतर तुम्हाला दिवा घ्यायचा आहे, दिवा त्यावरती ठेवायचा. कलावा सर्वांनाच माहीत आहे, ज्याला लाल कलावा आपण म्हणतो, आपण हातामध्ये बांधत असतो बघा एखाद्या पूजेमध्ये वगैरे, तर याला रक्षासूत्र देखील म्हटलं जातं. तर या रक्षासूत्राची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. रक्षासूत्राचीच वात टाकायची, कारण ह्या रक्षासूत्रामुळे आपल्या कुटुंबाची रक्षा होत असते नकारात्मक शक्तींपासनं. रक्षासूत्राची वात तुम्हाला त्या दिव्यात टाकल्यानंतर यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. आता तूपच टाकायचं, तूप नसेल तर चमलीचं तेल तुम्ही टाकू शकता. ह्या दोन्हीपैकी कोणतंही एक तुम्ही टाकू शकता. नंतर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला 11 तांदळाचे दाणे जे असतात ना, तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत. हातात घेतल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि नंतर तुम्हाला हा जो एक मंत्र मी सांगत आहे त्या मंत्राचं पठण करायचं आहे. मंत्र अशा पद्धतीने आहे बघा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा जो मंत्र आहे ना, तर तो तुम्हाला 108 वेळेस म्हणायचा आहे आणि त्यानंतर हे जे तांदूळ आहे तर ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. अशा पद्धतीने आपला हा जो उपाय आहे तर तो आता इथे पूर्ण झालेला आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. मग तुमची नोकरी संबंधीची असेल, कर्जमुक्ती असेल, दारिद्र्य असेल, लग्नासंबंधीची असेल, मुलांची प्रगती, पतीची प्रगती, कुटुंबाची प्रगती, इतर ज्या काही तुमच्या इच्छा असतील तर त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. दिवा चालत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा थंड झाला की त्यानंतर दिव्याला तुम्हाला व्यवस्थितपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. दिव्यातलं जे साहित्य असेल तर ते तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकता. जळालेलं असेल तर काहीच हरकत नाही, असेलच तर ते निर्माल्यामध्ये जरी टाकलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो होईल. श्री स्वामी समर्थ.